नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मान्सूनची वाटचाल कालपासून मंदावली आहे. बंगालच्या उपसागरावरून मान्सूनचे प्रवाह अद्यापही क्षीण आहेत. यातच अरबी समुद्रावरून मान्सूनची वाटचाल थबकली आहे. तरीही पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये monsoon देशाच्या आणखी काही भागात दाखल होऊ शकतो असा अंदाज आहे. तसेच पुढील 4 दिवसांमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने बुधवारी राज्यातील काही भागात प्रगती केली होती, पण काल आणि आज मान्सूनचा मुक्काम एकाच जागेवर आहे. राज्यात monsoon जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत पोहोचला आहे. मान्सूनने आतापर्यंत मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापला आहे. विदर्भ आणि खानदेशचा काही भाग मान्सूनने व्यापायचा बाकी आहे. तेलंगणाचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापला आहे. तसेच छत्तीसगडच्या आणि गुजरातच्या काही भागात monsoon पोहोचलेला आहे. मान्सूनची सीमा आजही नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, बिजापूर, सुकमा, मलकानगिरी आणि विजयनगरम भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये monsoon ओडिशा, महाराष्ट्र, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात प्रगती करेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने राज्यातील बहुतांश भागात पुढील 4 दिवसांमध्ये वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुलनेने पावसाचे प्रमाण जास्त राहू शकते अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे.